नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
विधीसंघर्षित बालकांकडून होणारा गंभीर गुन्हा टळला. मार्केटयार्ड पोलिसांची तत्पर कारवाई. मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या पिस्तूल बाळगणाऱ्या दोन विधीसंघर्षित बालकांना पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून एक देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली असून संभाव्य गंभीर गुन्हा घडण्यापूर्वीच पोलिसांच्या सतर्कतेमुळे तो टळला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक डिसेंबर 18 रोजी तपास पथकातील किरण जाधव व कौस्तुभ जाधव यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बुऱ्हाणी कॉलनी रोडवरील वसुंधरा बंगल्यासमोर सार्वजनिक रस्त्यावर दोन इसम अवैध पिस्तूल बाळगत आहेत. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांना कळविण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार तपास पथकाने तत्काळ कारवाईचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक अक्षयकुमार गडगडे, पोलीस हवालदार व कर्मचाऱ्यांच्या पथकाने New Era Garden Burhani Colony Road परिसरात सापळा रचला. संशयित ठिकाणी येताच साध्या वेशात असलेल्या पोलिसांनी दोन विधीसंघर्षित बालकांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष अंगझडतीदरम्यान एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. तपासात संबंधित बालकाने 7 महिन्यांपूर्वी डायसप्लॉट परिसरात झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी पिस्तूल बाळगत असल्याचे कबूल केले. या प्रकरणी मार्केटयार्ड पोलीस स्टेशन, पुणे शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षयकुमार गडगडे करीत आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.